मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या नवीन व्हिडिओत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे. या चॅनलला जाऊन अगोदर सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हाईट पट्टीमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल त्याला क्लिक करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशन दिसत असेल त्याला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचता होईल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की महिलांना आतापर्यंत पैसे का नाही मिळाले आणि ज्या महिलांना पैसे मिळालेले आहे त्यांना तिसऱ्या टप्प्याचे पैसे का नाही मिळाले, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण हे जाणार जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीन योजना ही महाराष्ट्रातली सगळ्यात पॉप्युलर होत चाललेली योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत म महिलांना एक कोटी महिलांना याचा लाभ झालेला आहे. मित्रांनो, आणखीन अडीच कोटी महिलांना याचा लाभ होण्याकरता सरकार कार्यक्षम आहे, कार्य करत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तिसऱ्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या टप्प्याबद्दल बोलणार आहोत. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महिला वाट बघत होत्या की आमचे पैसे चौदा पंधरा सप्टेंबरपर्यंत येणार, अशा महिलांसाठी ही हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा, अंतपर्यंत बघावा, कारण की या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत की तुम्हाला तुमचे पैसे का किती तारखेपर्यंत मिळणार आणि किती वेळापर्यंत मिळणार आहे, याचीच न्यूज घेऊन ह्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर व्हिडिओची सुरुवात करताना महिलांना एकच आव्हान आहे, तुमचे जर काही प्रॉब्लेम तुम्हाला वाटत असेल तर सर्वात अगोदर मला कमेंट करा, या चॅनलला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांनो, एक अपडेट समोर येते की आता ज्या महिलांना चौदा पंधरा सप्टेंबरपर्यंत वाट बघत होतात की आमचे पैसे का नाही आलेत, अशांसाठी एक न्यूज आहे. येणाऱ्या सतरा ते अठरा सप्टेंबर, सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तुमची जे काही टप्प्याची रक्कम असेल ती मिळून जाईल. कारण की हा प्रश्न खूप महिलांना पडलेला होता की चौदा ते पंधराचे सप्टेंबर आमचे पैसे येणार होते, पण ते पैसे का नाही आले. त्यांच्यासाठी ही न्यूज आहे मित्रांनो. कारण की काय घोळ होतोय महिलांनो, तुमचे जे पैसे येणार होते ते तर येणारच आहे, कारण की ज्या काही काही लोकांनी फॉर्म भरलेले आहे मित्रांनो, जे की चुकीच्या मार्गाने भरलेले आहे, त्याची चाच चाचपणी चालू आहे महिलांनो. ती चाचपणी पूर्ण झाल्यानंतर येत्या एक ते दोन दिवसात तुमचे जे काही पैसे तुमच्या अकाउंटला येईल, पण ते पात्र महिलांना, आता त्यांचा फॉर्म अप्रूव्ड आहे, ज्यांची डी बी टी झालेली आहे अशा महिलांना पैसे येणार आहे. ज्यांचा फॉर्म अप्रूव्ड नाही, पेंडिंगमध्ये, त्या महिलांना आता पैसे सध्या येणार नाहीत. ज्या महिलांची महिलांचे फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे पण डी बी टी झालेले नाही, अशा महिलांना सुद्धा पैसे येणार नाही. तर सर्वात अगोदर तुम्ही ते चेक करून घ्या, तुमच्या अकाउंटची डी बी टी झालेली आहे, तुमची बँक आधारशी सीडिंग आहे का, आणि दुसरी गोष्ट तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे का, आणि तो फॉर्म कधी अप्रूव्ड झालेला आहे. फॉर्म एकवीस एकतीस ऑगस्टच्या अगोदर जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड झालेला असेल तर तुम्हाला येत्या एक सतरा तारखेला किंवा अठरा एकोणीस तारखेला तीन दिवसाच्या आत तुमचे साडेचार हजार रुपये जमा होईल. ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे, अप्रूव्ड झालेला आहे, पण त्यांची डी बी टी झाली नव्हती, तर अशा महिलांना साडेचार हजार रुपये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे असे तिन्ही हप्ते मिळून साडेचार हजार येणार. आता कोणत्या महिलाला पंधराशे रुपये येणार आहे मित्रांनो? ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टचा लाभ घेतलेला आहे दोन टप्प्याचा, त्यांना तिसरा टप्पा हा दीड हजार रुपयाच्या रूपात प्रत्येक महिन्याचे दीड हजार रुपये धरले तर साडेचार हजार होतात, साडेचार हजार, पण त्यांना तीन हजार आले. पण पुढचा टप्पा सप्टेंबरचा आहे, तर सप्टेंबरला सतरा सप्टेंबर रोजी पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता ज्या महिलांनी फॉर्म जुलैमध्ये पण भरला नाही, ऑगस्टमध्ये भरला नाही, अशा महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे एक तारखेच्या नंतर किंवा एक तारखेला, अशा महिलांना पंधराशे रुपये येत्या सतरा ते एकोणीसच्या दरम्यान येणार आहे. आता महिलांना असा प्रश्न पडला असेल की आमचा फॉर्म तर अप्रूव्ड आहे, आमची डी बी टी पण झालेली आहे, अद्याप आमच्या अकाउंटला पैसे का पडले नाही, आमच्या खात्यात पैसे आलेले नाही, असे जर तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल, तुमचा प्रश्न असेल तर कमेंट करा. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही, कोणत्याही महिलेला चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिला पात्र असतील त्यांच्या खात्यात पैसे जमा करणार आहे सरकार. काही कारणास्तव एक ते दोन दिवस लेट होणार आहे, पण पहिले तुम्हाला सांगतो की तुमच्या खात्यात तुमची जी काही रक्कम टप्प्याची असतील ती जमा होणार आहे. आज आहे सोळा सप्टेंबर. महिलांनो, आज सोळा सप्टेंबर आहे, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. निश्चिंत राहा, चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. आज जर नाही जमा झाले तर उद्या होणार, नाही तर एकोणीस तारखेपर्यंत सर्वच पात्र महिलांच्या अकाउंटवर तुमची काही जी काही रक्कम असेल ती पाठवत पाठवण्यात येणार आहे. आज मुख्यमंत्र्याची वर्ष बंगल्यावर बैठक आहे, त्याच्यानंतर तुमच्या खात्यात साडेपाच वाजेपर्यंत किंवा पाच वाजेपर्यंत पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. तर चिंता करू नका, तुमच्या खात्यात तुमची रक्कम जमा करणार आहे. मी माझ्या यूट्यूबच्या थंबनेलमध्ये सांगितले आहे की तुमचे पैसे जमा होणार नाही कारण की तुमची डी बी टी झालेली नाही. अशा महिलांसाठी डी बी टी महत्त्वाची आहे. ज्या महिलांना अद्याप माहीत नाही डी बी टी म्हणजे काय, त्यांनी डी बी टी जाणून घ्या. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. जी डी बी टी आहे ती लाभार्थ्याच्या अकाउंटला लिंक पाहिजे, आधारला लिंक पाहिजे. अशा महिलांच्याच खात्यावर या योजनेच्या अंतर्गत पैसे टाकले जातात. कारण की कोणत्याही बी योजना निघलेल्या आहे, किसान योजना राहो, कोणते पण योजना असो, ते ज्या योजना असतात त्यांचे पैसे हे डी बी टीच्या माध्यमातूनच तुमच्या खात्यात जमा केले जातात. कोणत्याही योजनेचे पैसे डी बी टी मार्फतच होतात. तर अगोदर तुमची डी बी टी आहे का ते चेक करा. डी बी टी नसल्यास अगोदर डी बी टी करून घ्या, त्याच्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता डी बी टी कशी करायची, तर डी बी टी करायची असेल तर तुम्हाला एन पी सी आयच्या वेबसाईटवर जा. एन पी सी आयच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे कन्झ्युमर म्हणून काहीतरी ऑप्शन दाखवेल, तर त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर तुमचा आधार नंबर टाका. त्याच्यानंतर एक कॅप्चा दिसेल, ते कॅप्चा फिल करा. ओ टी पी येईल, ओ टी पी टाका. त्याच्यानंतर एक ऑप्शन दाखवल, गेट आधार मॅप स्टेटस, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमचा जो आधार नंबर आहे तो टाका, डबल ओ टी पी टाका, क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमची जी डी बी टी आहे एनेबल आहे की नाही आहे. जर त्याच्यावर पण नाही दाखवत असेल तर तुम्हाला डी बी टी करणे हे गरजेचे आहे. किंवा तुम्ही तुमच्या आधारवर वेबसाईटवर जा, तिथे जाऊन चेक करा, आधार सर्व्हिसेसवर जा, बँक सीडिंग स्टेटसवर जा, त्याच्यानंतर तिथे चेक करा. तुमची जर एनेबल असेल बँक तर तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे जे काही आहे तुमच्या अकाउंटला ते जमा होणार, ते निश्चित होणार. पण ज्या महिलांची डी बी टी झालेली नाही अशा महिलांना चिंता करण्याची गरज आहे. त्यांनी सगळ्यात अगोदर डी बी टी करून घ्या. डी बी टीशिवाय तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही. तर डी बी टी करण्याची सोपी प्र प्रोसेस आहे मित्रांनो. सर्वात अगोदर तुम्ही बँकेत जा, बँकेतून करून घ्या, नाहीतर तुम्ही ऑनलाईन पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला एन पी सी आयच्या वेबसाईटवर जाऊन तुमची जे काही बँक आहे ते सिलेक्ट करून तुमचा आधार नंबर आणि अकाउंट नंबर टाकून ती बँक सिलेक्ट करून तुम्हाला डी बी टीसाठी ॲक्सेप्ट हे बटनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर ती रिक्वेस्ट सेंड केले जाईल. त्याच्यानंतर काहीच वेळात तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ती ॲक्सेप्ट होऊन जाईल आणि तुमची डी डी बी टी होऊन जाईल.
मित्रांनो, आता काही महिलांचा फॉर्म पेंडिंगमध्ये, त्यांच्यासाठी पण एक न्यूज आहे. त्या महिलांना सुद्धा चिंता करण्याची गरज नाही आहे. तुम्ही सर्वात अगोदर तुमचे डॉक्युमेंट जे अपलोड केलेले आहे ते बरोबर आहे का ते चेक करून घ्या. त्याच्यानंतर काही महिलांना रिसबमिटचं ऑप्शन आलेलं आहे, पण त्यांना माहीतच नाही की त्यांना वाटतं की आम्ही फॉर्म भरला म्हणजे तो अपलोड झाला, पण त्याच्यात रिसबमिटचं ऑप्शन दाखवत आहे. तुम्ही सगळं सर्वात अगोदर जिथं फॉर्म भरला त्या माणसाला विचारा, जिथे कुठं सेंटरवर गेले असेल तुम्ही तिथून फॉर्म भरला असेल तिथं जाऊन त्यांना विचारा, किंवा ज्या ॲप्लिकेशनवर तुम्ही फॉर्म भरला तिथं ऑप्शन आलेले का बघा की तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे, एक रिसबमिटचा ऑप्शन दाखवतो आहे. अप्रूव्ड असलं तर काही चिंता करण्याची गरज नाही, फक्त डी बी टी चेक करा. आणि जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड नसेल तर फॉर्म रिसबमिट बघा, रिसबमिट आला असेल तर रिसबमिट करा, कारण लवकरात लवकर करा, कारण की एक ते दोन दिवसात तुमच्या खात्यात तुमचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि फॉर्म जर पेंडिंग असेल तर तुम्हाला वेट केला करल्या केलंच पाहिजे, कारण की तुम्हाला वाट बघणं गरजेचं आहे, कारण की तुमचा फॉर्म आतापर्यंत अपलोड झालेला नाही आहे. आणि ज्या महिलांचा फॉर्म अपलोड झालेला आहे, डी बी टी झालेला आहे, त्यांना चिंता करण्याची गरज नाही. त्यांचे जे काही टप्पा आहे, जो काही त्यांचा हप्ता आहे, ते येत्या एक ते दोन दिवसात त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मग परंतु काही महिलांचे फॉर्म हा अपलोड असल्यामुळे आणि डी बी टी लिंक नसल्यामुळे त्यांना काही खात्यात पैसे पडले नाही मागच्या वेळेस, पण यावेळेस त्यांची डी बी टी झालेली असणार हे निश्चित आहे. परंतु ज्या महिलांनी आतापर्यंत डी बी टी केलेली नाही त्यांनी करून घ्या. येत्या एक दोन दोन दिवसात पैसे जमा होणार आहे. सुरुवात तर आजपासून होणार आहे. साडेपाचच्या दरम्यान तुमच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची काहीच गरज नाही महिलांनो. या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. ज्या महिलांना डी बी टी माहीत नाही, ज्या महिलांना आधार लिंकिंग स्टेटस काय असतं ते माहीत नाही, अशा महिलांना शेअर करा. जे महिला पैशाची वाट बघतायत त्या महिलांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर, आणि या व्हिडिओला जास्तीत जास्तपर्यंत शेअर करा. आणि चॅनलचं नाव आहे मराठी विजन. या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओचे अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत येणारे प्रत्येक अपडेटचे अपडेट दिले जाईना दिले जाणार आहे. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे अपडेट मिळत जाईल. धन्यवाद.